इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
थेंबे थेंबे तळे साचे, आर्थिक गुंतवणूक केली की लक्ष्मी वाचे. सर्वसामान्य माणूस ते बचत गट प्रत्येकाला बचतीचे उपदेश करत मार्गदर्शन करणाऱ्या सौ विश्रांती रामचंद्र लोंढे यांना नवदुर्गा पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या आदर्श महिलांना नवदुर्गा पुरस्कार दिला जातो. सांगली येथील सौ विश्रांती रामचंद्र लोंढे यांना नवदुर्गा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सौ विश्रांती लोंढे यांचे माहेर मिरज तालुक्यातील म्हैसाळ. जन्म 7 जून 1968 रोजी ब्रह्मणाळ येथे झाला. प्राथमिक शिक्षण विटा येथील शाळा नंबर 2 येथे, तर माध्यमिक शिक्षण रयत शिक्षण संस्थेच्या विटा हायस्कूल विटा येथे घेतले. 29 एप्रिल 1985 रोजी विवाह झाला. पुढे दोन मुले झाली. सौ विश्रांती यांनी काहीतरी शिकावे अशी अपेक्षा मनात ठेवत पती रामचंद्र लोंढे यांनी पुढे शिक्षण सुरू ठेवावे यासाठी मनीषा व्यक्त केली आणि याला मूर्त रूप देत सौ विश्रांती यांनी ND Patil night कॉलेजमध्ये प्रवेश घेत ग्रॅज्युएशन पूर्ण केले. अवघ्या काही दिवसातच कलापांना आवाडे जनता सहकारी बँकेचे नोकरीवर रुजू होण्यासाठी पत्र आले आणि 1 ऑक्टोबर 1993 साली जयसिंगपूर शाखेत रुजू झाल्या. नोकरीवर रुजू झाल्यापासूनच प्रत्येक सर्वसामान्य माणूस ते बचत गटाच्या महिलांना आपल्या कामाच्या मोबदल्यात मिळणाऱ्या पैशातून थोडं थोडकी बचत कशी करायची आणि त्याचे भविष्यात काय फायदे आहेत हे अगदी तळमळीने पटवून देत हजारो खातेदारांना बचतीच्या माध्यमातून फायदा करून दिला. महिला बचत गटांना कर्जपुरवठा करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका घेत प्रत्येक महिलेला लघुउद्योग, स्वतःचा व्यवसाय, कौटुंबिक कार्यासाठी त्याचा उपयोग होईल ही भूमिका बजावत आदर्श निर्माण केला. फक्त नोकरीच्या ठिकाणी कार्यरत न राहता आपली ही सामाजिक बांधिलकी आहे याची जाणीव ठेवत महापूर काळात जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, मोफत जेवण यासाठी पोलीस मित्र असोसिएशनच्या माध्यमातून सहकार्य केले.
बँकेतील कर्तव्यासोबतच समाजसेवेचे महत्त्व वाढत गेले आणि त्याला पती रामचंद्र लोंढे यांनी मोलाची साथ दिली. सौ विश्रांती लोंढे यांच्या कार्याची दखल घेत त्यांना अनेक राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. लोंढे यांच्या कार्याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने नवदुर्गा पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ विश्रांती लोंढे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव मॅडम?
मी सौ विश्रांती रामचंद्र लोंढे. लग्नापूर्वीचे नाव माझे कुमारी विश्रांती पांडुरंग आवळे. माझं माहेर म्हैसाळ, मिरज म्हैसाळ.
आपला जन्म?
माझा जन्म 7/6/1968 ब्रह्मनाळ येथे झाला, आजोळी. आईचं माहेर ब्रह्मनाळ.
शिक्षण?
शिक्षण मी ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. MA झालेलं आहे, पण मध्यंतरी थांबले ते, कारण मी बँकेत सर्व्हिसला लागले ना.
शिक्षणानंतरचा प्रवास?
शिक्षणानंतरचा प्रवास, मी 10वी पास झाले, माझं लग्न झालं. लग्नानंतर माझ्या मिस्टरांची खूप इच्छा होती की मी शिकावं, नोकरी लागावं. पण म्हणजे त्यांनी अगदी ठरवलेलं की मी माझ्या मिसेस शिकलेलीच करणार आणि तिला नोकरीला लावणारच, असं त्यांची जिद्दच होती. आणि आमची परिस्थिती म्हणजे लग्नापूर्वीची बेताचीच होती थोडीशी. मग माझी पण खूप मनापासून इच्छा होती शिकायचं, शिक्षण घ्यायचं, पण परिस्थिती आडवी येणार. पण त्या परिस्थितीतसुद्धा आईची पण खूप इच्छा होती की मी शिकावं, नोकरी लागावं. पण माझी आई 10वीला असताना सहामाही परीक्षेच्या वेळेला 14 नोव्हेंबरला ते एक्सपायर झाले. नंतर माझं लग्न झालं 10वी पास झाल्यावर. मग माझे पप्पा होते. पप्पा, आम्ही 4-5 भावंड, आम्ही 3 बहिणी, 2 भाऊ. आणि एक बहीण पुण्याला, एक इथं मिरजेला आणि 2 भाऊ इथं माझ्याजवळच असतात ते. त्यांचं पण लग्न करून व्यवस्थित नोकरी पाणी व्यवस्थित चालू आहे त्यांना.
बरं, शिक्षणानंतर आपलं लग्न झालं, लग्नानंतरचा आपला प्रवास बँकेचा?
लग्नानंतर म्हणजे कसं, पुढं आणि शिकायची इच्छाच होती माझी. BA पूर्ण झाल्यानंतर MAला गेले. मग बँकेत कॉल आला मला, कल्लाप्पा नावडे, इचलकरंजी जनता बँक. मग ते आम्हाला 1 ऑक्टोबर 1993ला इंटरव्ह्यूसाठी हेड ऑफिसला बोलवलं इचलकरंजीला. मग आम्ही गेलो इचलकरंजीला, मी, माझे मिस्टर. तिथं म्हणजे मला काही प्रश्न विचारले नाहीत, सीट काय असं. मग तिथं गेल्यानंतर मग माझे कागदपत्र सगळे जमा करून घेतले. मला म्हटले तुम्ही 1 तारखेला इकडं हजर राहा म्हटले जयसिंगपूर शाखेला. मग मी जयसिंगपूर शाखेला हजर झाले.
1 ऑक्टोबरला आमचं मुलाखत झाली. 2 ऑक्टोबरला गांधी जयंती, 3 तारखेला रविवार आणि 4 तारखेला जयसिंगपूर शाखेला हजर झाले.
त्याच्या माध्यमातून आपलं समाजकार्य बँकेच्या माध्यमातून.
बँकेच्या माध्यमातून समाज म्हणजे मला कसं असं खूप आवडतं एक चांगलं सांगायला, चांगली माहिती द्यायची. माझ्या सांगण्यामुळे कोणाचं तरी चांगलं व्हावं, त्यासाठी काही मदत लागली तरी मी करायला तयार असते. अशी एक माझी आवड असते. मी बँकेत असताना सुद्धा खातेदारांना पण समजावून सांगते की तुम्ही खातं नसेल तरी खातं काढा, ठेव ठेवा, परत छोटी मोठी बचत करा. रिकरिंग आपली ठेव योजना आहे, महिना महिन्याचं हप्ते भरायचे आणि वर्षातून एकदम ती रक्कम घ्यायची.
महिला बचत गट.
असं हां, महिला बचत गटासाठी पण प्रोत्साहित करते मी की ते बचत गटामार्फत कर्जाची आपल्याला सोय आहे, त्याचे हप्ते वगैरे वसूल केले जातात.
आता आपण ह्या एवढं म्हणजे समाजकार्याच्या ह्याच्यातून म्हणताय आणि त्याच्यानंतर आपले काय आपल्याला पुरस्कार वगैरे?
हो, पुरस्कार मिळाला एक मला. पोलीस मित्र असोसिएशनतर्फे मला आदर्श महिला पुरस्कार मिळाला आहे 17 मार्च 2024ला. तो माझा पहिला पुरस्कार आणि त्या पुरस्कारानं मी एवढी उत्साहित झाले आणि प्रोत्साहित झाले की खरंच बाबा आपलं काहीतरी स्थान आहे, आपण काहीतरी करतोय, काहीतरी करू शकतोय, अशी म्हणजे जाणीव झाली मला त्या गोष्टीची. आणि तो पहिला माझा पुरस्कार. गोव्याला एक पुरस्कार मिळाला 2 ऑक्टोबर 1924ला.
राष्ट्रीय पुरस्कार.
राष्ट्रीय पुरस्कार तो एक मिळाला.
बरं. आज आपल्याकडे वेद फाउंडेशन आणि पोलीस मित्र असोसिएशनच्या माध्यमातून नवदुर्गा अवॉर्ड्स आपण आपल्याला जाहीर करत आहे, त्याबद्दल आपलं मत?
या पुरस्काराने मी अगदी उत्साहित झाले की बाबा ह्या पुरस्कारासाठी माझी निवड झाली म्हणजे मी खूप मनापासून पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशन या संस्थांचे मनापासून आभार मानते. आणि ह्या संस्था अशा काही आहेत की आम्ही ज्या स्त्रिया म्हणजे जागृत नसतोय त्या आम्हाला जागं करतात आणि उठा पळा <laughs> असं आम्हाला ते प्रोत्साहित करतात. त्यामुळे ते छान वाटते, की मनाला समाधान वाटतंय की बाबा काहीतरी आपण पण करतोय, आपण पण काहीतरी करण्यासारखं आहे आणि चला ह्यांच्या मागं पळूया, आपण तयार होऊया, असं एक म्हणजे तुम्ही महिलांना चांगला
प्रोत्साहित करताय.
प्रोत्साहित करताय. त्याबद्दल मी पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनची मनापासून आभारी आहे.
Thank you madam.
Welcome.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.